हाय फ्रेंड्स, आता मी ज्वारीची भाकरी आणि सुका बोंबील बनवणार आहे. पहा कशी छान झालेली आहे आपली भाकरी. तर ज्वारीची भाकरी बनवली, आता सुका बोंबील बनवायचा आपण. ज्वारीच्या भाकरीसोबत अप्रतिम असा लागतो सुका बोंबील. छान भाजून घ्यायचा सुका. सुका बोंबील छान तेलामध्ये असाच भाजून घ्यायचा चांगल्या प्रकारे आणि 2-3 पाण्याने स्वच्छ धुवायचा तो, म्हणजे त्यातली रेती वगैरे जे असते ना ते निघून जाते. आणि अगदी थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं भाजीमध्ये, कारण तो खारवलेला असतो ना. माझ्या मैत्रिणींनासुद्धा माझ्या हातचा सुक्का बोंबील फार आवडतो, त्याच्यामुळे मी जेव्हा पण त्यांना भेटायला जाते तेव्हा आवर्जून त्यांच्यासाठी बोंबील घेऊनच जाते. मग काय, खुश होतात माझ्या मैत्रिणी. तर छान भाजलं आहे आपला बोंबील, धुवून घेऊया स्वच्छ पाण्याने. 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, छान भाजून घ्यायचे. आता सुक्का बोंबील आपण पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेणार आहोत. 2-3 पाण्याने धुवूया त्याला. आपला कांदा छान भाजत आलेला आहे. आता आपण त्यामध्ये तेल घालणार आहोत. 1.5 पळी घालते.
कांदा छान सोनेरी रंगावर भाजलेला आहे आपला. आता आपण त्यामध्ये बोंबील टाकूया. गॅस कमी करते. 3 पाण्याने धुतले आहेत मी बोंबील. त्यातली रेती वगैरे सगळी स्वच्छ म्हणजे खाली निघून गेलेली आहे. छान तेलामध्ये फ्राय करायचा बोंबील. त्यामध्ये हळद आणि मीठ घालायचं चवीपुरतं. आता अगदी थोडंसं मीठ घालत आहे मी, हे पहा. हळद घालूया. गॅस फुल करून छान परतवून घ्यायचा बोंबील तेलामध्ये. आता टॅमॅटो घालूया, कढीपत्ता घालूया. टॅमॅटो मी मुद्दामहून वरून घालते, कारण नंतर मग अगोदर टॅमॅटो घातला तर बोंबील आपल्याला जसे हवे तसे ते भाजले जात नाहीत टॅमॅटोमुळे, म्हणून नंतर घालते मी टॅमॅटो. तरी मेल्ट होतो चांगला तो, असं हलवत राहायचं चांगलं. लोखंडी तव्यात याचं कालवणसुद्धा खूप छान लागतं, लोह मिळतं आपल्याला लोखंडापासून.
आता पाव चमचा आपण मसाला घालूया, म्हणजे पाव टेबल स्पून, अगदी कमी घालायचा मसाला. हे पाव टेबल स्पून मी मसाला घेतलेला आहे. छान परतवून घ्यायचा. आपला सुका बोंबील तयार झालेला आहे. आता आपण जेवायला बसूया छान. फ्रेंड्स, या सर्वांनी जेवायला.